कधी कधी वाटतं मनात इतका गोंधळ आहे की सगळं थांबवावं. विचार थांबत नाहीत, मन थकलंय आणि जीवन काहीतरी हरवल्यासारखं वाटतं. पण अशा वेळेस लाखो लोक एकच गोष्ट करतात, चालतात पंढरपूरकडे. का? कारण काही भावना बोलून नाही, चालून समजतात. हा व्हिडिओ बघा, कारण यात तुमच्याही प्रश्नाचं उत्तर असू शकतं. समस्या: मन सतत विचारात गुरफटलंय. वारीत चालताना विचार थांबतात आणि हरिनाम सुरू होतो. चाल म्हणजे ध्यान आणि शांततेचा गंध उमटतो. समस्या: इतक्या लोकात असूनही आपण एकटे वाटतो. वारीत कुणीच एकटा नसतो. अनोळखी हात हातात घेतो, कुणी पाणी देतो, कुणी फक्त हसतो आणि वाटतं मी एकटा नाही. प्रेम चालत चालत भेटतं. समस्या: आपल्यात काहीच नाही असं वाटायला लागलंय. पण जेव्हा पाय विठोबासाठी चालायला लागतात तेव्हा लक्षात येतं, आपल्यात शक्ती आहे, भक्ती आहे. दर पावलावर आत्मविश्वास उगम पावतो. समस्या: प्रयत्न करूनही यश दूर जातंय. उपाय वारी शिकवते. चालणं हेच यश आहे, पोहोचणं नव्हे. चालणं महत्वाचं. विठोबा म्हणतो, तू चालतोयस, मी तुझ्याशी आहे. समस्या: कधी कधी फक्त शांत बसून रडावंसं वाटतं. वारीत रडणं म्हणजे शुद्ध होणं. अश्रूंमध्ये भक्ती असते आणि त्या भक्तीत साक्षात्कार असतो. इथे रडणं कमजोरी नाही, ती भावनेची पूजा असते. समस्या: दुसरे पुढे जातायत, आपण मागे. वारीत कोणी कोणाला मागे आगे करत नाही. प्रत्येकाची चाल वेगळी, पण ध्येय एकच. स्पर्धा नाही, केवळ समर्पण. समस्या: धैर्य कमी पडतंय, लगेच काहीतरी हवं असतं.
2 किमीची पायपीट. प्रत्येक पाऊल म्हणजे संयम, प्रत्येक ठेवा म्हणजे सब्र. वारी शिकवते, वेळ लागेल पण पोहोचाल.
समस्या: पुढे काय होईल याचा सतत ताण. वारी सांगते, पाऊल टाक, पुढचं विठोबावर सोड. चालणं तुझं काम, पोहोचवणं त्याचं. समस्या: जगतोय पण जिवंत वाटत नाही. वारीत चालताना मन, शरीर, श्वास सगळं पुन्हा जोडलं जातं. विठोबा मनात श्वासात येतो आणि आपण पुन्हा जिवंत वाटतो.
समस्या: या सगळ्याला काही अर्थ आहे का? वारी सांगते, अर्थ शोधायचा नाही, अनुभवायचा असतो. पंढरपूरच्या वाटेवर चालताना उत्तर वाटतं नाही, भेटतं.
जर या 10 पैकी एक तरी समस्या तुमच्या आयुष्यात असेल, तर आता फक्त पाहू नका, कृती करा. कारण या सगळ्याचं उत्तर चालण्यात आहे, वारीत आहे. हा व्हिडिओ शेअर करा त्या व्यक्तीसाठी जी सध्या अडकलेली आहे. कॉमेंट करा, माझी समस्या होती आणि मला वाटतं उत्तर आहे वारी. आणि हो, सबस्क्राईब करा, कारण पुढचं अध्याय अजून खोल जाणार आहे. लाईक करा, कारण 10 समस्या एक उपाय हे फक्त ऐकायचं नाही, अनुभवायचं आहे.